नमस्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर संचलित मॉडेल कॉलेज घनसावंगी येथे उद्या दिनांक आठ ऑक्टोंबर रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हास्तरीय आविष्कार स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपले सन्माननीय कुलगुरू महोदय प्रोफेसर डॉक्टर विजयजी फुलारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली व आमच्या महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर रामरावजी चव्हाण सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जिल्हास्तरीय आविष्कार स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. यासाठी उद्घाटक म्हणून जालना जिल्ह्यातील नव्हे तर देशातील एक सुप्रसिद्ध उद्योजक आदरणीय सुनीलजी रायठा साहेब, सन्माननीय विनोद रॉय इंडस्ट्रीज जालना हे उपस्थित राहणार आहेत. तसेच सुप्रसिद्ध आंतरराष्ट्रीय दर्जाचे शास्त्रज्ञ म्हणून ज्यांनी ख्याती मिळवलेली आहे असे घनसावंगी तालुक्याचे भूमिपुत्र आदरणीय सुनीलजी शिंदे सर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. डॉक्टर भास्करजी साठे सर, समन्वयक आविष्कार सेल, डॉक्टर कैलासजी आंबोरे सर, संचालक विद्यार्थी विकास मंडळ, doctor Purushottamji Deshmukh sir, doctor Sandeep Patil sir, doctor Rameshji Chaundekar sir व सर्व आविष्कार टीमच्या माध्यमातून मी पुनश्च एकदा उद्या आमच्या महाविद्यालयात जिल्हाभरातून येणाऱ्या सर्व नववैज्ञानिकांचं, संशोधकांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक असे स्वागत प्राचार्य डॉक्टर रामरावजी चव्हाण सर व आमच्या आविष्कार सेलच्या माध्यमातून करतो आहे. धन्यवाद. जय हिंद.